महाराष्ट्राची प्रगती अतिशय वेगाने सुरू आहे. प्रगतीचे उद्दिष्ट साध्य करणारा मुंबई आणि नवी मुंबई भाग जोडणारा अटल सागरी सेतू हा प्रकल्प म्हणजे आपले कर्तव्यदक्ष लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणावा लागेल, असा तर प्रत्येकजण म्हणत आहे. आत्ताच्या या बुलेटिनमध्ये अटल सेतू प्रकल्पाबाबत महत्त्वपूर्ण माहिती घेऊन या. एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या भारतातील सर्वात जास्त म्हणजे बावीस किलोमीटर लांबीचा समृद्धी महामार्ग अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा ते शेवा अटल सेतू हाच तो आंतरराष्ट्रीय महत्त्वाकांक्षी प्रकल्प. या प्रकल्पांमुळे वेगवान प्रगतीचे उद्दिष्ट साध्य होत आहे. मुंबई ते नवी मुंबई हे दोन तासाचं अंतर अवघ्या वीस मिनिटात पार होत असल्याने या वेगवान वाहतुकीमुळे मुंबईकरांनी मोठा दिलासा मिळाला आहे. मुंबईकरांचं स्वप्न साकार झालेलं आहे. याकडे पण लक्ष द्या. या अटल सेतूकडे दोन तीन गोष्टी अगदी सहजरित्या साध्य झाल्या आहेत. वेळेची बचत, पैशाची बचत आणि महत्त्वाचं म्हणजे प्रचंड वाहतूक कोंडीमधून सुटका. मुंबईकरांना आणखीन काय पाहिजे? नागरिकांना दिलासा देणे हेच मुख्यमंत्र्यांचं मोठं यश आहे. मंडळी, सध्या या पुलाला पर्यायी असलेल्या रस्त्यावरून प्रवास करण्यासाठी दीड ते दोन तासाचा वेळ लागतो, पण या पुलामुळे आता शिवडीतील व्यक्तीला वीस मिनिटात नवी मुंबई पोहोचता येते. त्याशिवाय हा मार्ग पुणे मुंबई एक्सप्रेसवे आणि मुंबई गोवा मार्गाला जोडणार आहे. त्याचबरोबर या प्रकल्पामुळे वेळेची तर बचत होतेच, त्याचबरोबर इंधनामुळे सुद्धा बचत होत असल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. आता सगळीकडे समाधान व्यक्त होत आहे. मुख्यमंत्र्यांच्या मुख्य उद्देशाला यश आलं आहे. ऐका तर, आपला हा अटल सेतू नेहमी मुंबई, रायगड यासह इतर शहरांना जोडत असून त्यामुळे या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचे प्रकल्प, मोठे उद्योग हे समोर येणार आहेत. त्यामुळे याच परिसराचाही विकास होणार आहे, याची मात्र मुख्यमंत्र्यांनी गॅरंटी दिली आहे. प्रत्येक प्रकल्पावर मुख्यमंत्र्यांचे बारकाईचे लक्ष आहे. आपला हा मार्ग शिवडी येथे सुरू होऊन समुद्रमार्गे चिर्ले येथील न्हावा शेवा येथील मार्गांना जोडला जातो. या नवीन प्रकल्पांमुळे मुंबईतील वाहतूक कोंडीच्या समस्या संपणार असून मुंबई ते नवी मुंबई हे अंतर अवघ्या वीस मिनिटात जाता येणार आहे. आलं का नाही कमाल? विश्वास बसणार नाही अशी सगळी रचना आहे, हे पण लक्षात घ्या. मंडळी, आणखी एक गोष्ट लक्षात घ्या. प्रकल्पाचं काम पर्यावरणाचा समतोल राखून पूर्ण केले असून समतोलामुळे शिवडी समुद्र परिसरात फ्लोमिंगा पक्षी वाढले आहेत. हा सेतू मार्ग मुंबई गोवा महामार्ग वसई विरार नवी मुंबई रायगड जिल्ह्याला जोडला जात असल्याने विविध मोठे उद्योग, विकासात्मक प्रकल्प नवी मुंबई परिसरात मोठ्या प्रमाणावर येणार असल्याचे परिसराचाही विकास होणार आहे. युवकांच्या रोजगारासाठी पाचशे स्किल्स कौशल्य विकास केंद्रे सुरू केली असून जनतेच्या हितासाठी महत्त्वाचे निर्णय सरकारने घेतले आहेत. आणखी विकासात्मक निर्णय घेत आहे. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्षमतेचा आणखी काय पुरावा हवा? महाराष्ट्रात असे अनेक विकास प्रकल्प राबवण्याचं काम आता सुरू आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.